नमस्कार. एक आसन आकाशवाणीसोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आसनांचा अभ्यास रोज एक एक करतोय. आज आपण करणार आहोत पवन मुक्तासन. हे पवन मुक्तासन पाठीवर झोपून आपण करतोय. चार अंकामध्ये आसन घेणार, चार अंकामध्ये आसन सोडणार आणि आसनाचा कालावधी जो आहे तो दहा सेकंदापर्यंत टिकवण्याचा आपण प्रयत्न करणार. अर्थात दहा सेकंद ते तीस सेकंदपर्यंत आपण हळूहळू वाढवणार आहोत. तेव्हा हे आसन जे आहे पवन मुक्तासन आपण करूया. तुम्ही तयार आहात ना? चला प्रत्यक्ष कृती आपण करून स्वतः त्या आसनाचा अनुभव घेऊया. सावकाश आपण आता दोन्ही पाय एकमेकाच्या जवळ, दोन्ही हात मांडीपाशी. श्वास सोडा आणि श्वास घेत दोन्ही पाय पंचेचाळीस अंशाच्या कोनमध्ये उचला. एक, दोनला काटकोनामध्ये दोन, तीनला पाय फोल्ड करा तीन, चारला सावकाश हळूवारपणे दोन्ही हाताने आपले पाय पकडा आणि मांडी पोटाकडे ओढा. मांडीचा दाब पोटावर येऊ द्या. हनवटी सावकाश गुडघ्याकडे. श्वसन चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपण आता आसन सोडणार आहोत. मस्तक जमिनीवर, दोन्ही हात जमिनीवर, पाय काटकोनात, पंचेचाळीस अंशाचा कोन, सावकाश पाय खाली, विश्रांती. हे पवनमुक्तासन जे आहे या आसनाचा रोज जर सराव केला, अग्नी प्रदीप्त होणे म्हणजे भूक लागणे, पोटाचे विकार आपले कमी होणे, गॅसपासून मुक्तता होणे, स्थूलता कमी होणे आणि पाठीच्या स्नायूची कार्यक्षमता वाढणे इत्यादी लाभ आपल्याला या पवनमुक्तासनातून मिळतात. आता हे आसन कोण करायचं नाही आहे? ज्यांना हर्निया ही व्याधी आहे, तसेच गर्भवती स्त्री हे आसन त्यावेळेला करायचं नाही. आपण रोज योगाभ्यास करतो. संसारामध्ये निरनिराळ्या तापाने जे पोळलेले आहेत त्यांच्यासाठी हा हठयोग मठाप्रमाणे आश्रयस्थान आहे.
म्हणजे मेरू पर्वताला स्थिरतेसाठी ज्याप्रमाणे कासवाचा आधार आहे त्याप्रमाणे योग्यांना तसेच सामान्य व्यक्तीला हठयोग हा कासवाप्रमाणे आधार आहे, असं स्वात्मारामांनी हठयोगामध्ये म्हणलंय. अशेषतापतप्तानाम समाश्रय मठो हटाहा अशेष योगयुक्तानाम आधारकम मठो हटाहा. आपण रोज जर सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी, रोज जर आसनाचा अभ्यास केला, योग साधना केली तर आपल्याला जे लाभ मिळणार आहेत, वपुकुशत्वम वदने प्रसन्नता नादस्फुटत्वम नयने सुनिर्मले अरोगता बिंदू जयो अग्नि दीपनम नाडी विशुद्धी हटसिद्धी लक्षणम. शरीराची कुशता, चेहऱ्यावरील प्रसन्नता, सुस्पष्ट आवाज, डोळ्यामधील तेज, रोगापासून मुक्तता, वीर्यावरील नियंत्रण, अग्निप्रदीप्त आणि नाडी विशुद्धी ही हठयोगाच्या जी सिद्धीची जे लक्षणं आहेत ही सगळी लक्षणं म्हणजे आपल्या आरोग्य प्राप्तीकडं जाणं. हे सगळं रोज आपण जर अभ्यास केला, साधना रोज केली, नियमित केली, उचित केली तर आपल्याला मात्र या सगळ्या सिद्धी आपल्याला नक्की मिळतील. तर आपण रोज योगाभ्यास करूया. नमस्कार.